योजनांसाठी या सामाजिक समानता प्रस्थापित करण्यासाठी सामाजिक न्यायाच्या दृष्टीने उभा केलेली बार्टी, जी अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना विविध प्रशिक्षण देते आणि शैक्षणिक मदत करते. तसंच त्यानंतर टी आर टी ट्रायबलसाठी, या दोन संस्था या प्राथमिकरित्या उभा करण्यात आल्या अनुसूचित जाती आणि जमातीसाठी. त्यानंतर सारथी महाज्योतीची स्थापना झाली. तीस ऑक्टोबरच्या निर्णयामध्ये हे असं बोलतात की सारथी महाज्योती अनुसूचित जाती जमातीसाठी उभा केलेली बार्टी आणि टी आर टी यांच्यासाठी समान धोरण लागू. हे असंविधानिक नाही का? भारतीय राज्यघटना आणि बजेटमध्ये आमच्या पॉप्युलेशननुसार आमच्या सामाजिक विकासासाठी आणि कल्याणकारी राज्याच्या त्या धोरणामध्ये तो एक बजेट आमच्यासाठी ठरवला गेला आहे. पण ओबीसी आणि मराठ्यांसाठी अजून मराठा तर सामाजिक आणि आर्थिक दुर्बल ठरलेले नाही, त्यांना आमच्या बरोबर आणून आणि त्यांची संख्या जास्त आहे म्हणून आमचा वाटा कमी करता, आमच्या वाट्यातलं त्यांना देत. म्हणजे त्यांचे बाराशे तेराशे विद्यार्थी आहेत, आमचे सातशे जे दोन हजार अठरा नंतर वाढले. नाहीतर एरवी आहे ना आम्हाला गाईड भेटायची नाही आमची जात विचारून, आणि जर एका दुक्का भेटला तर त्याच्या इथं पाच वर्ष सालगडी म्हणून आम्ही काम करायचो त्या गाईडचे. हे पेटमुळं झालंय आणि हे आता दोन हजार तेवीस च्या नंतर तर झालीच नाही, चोवीसला अखेरची पेट आहे. किती संख्या असेल? चो चोवीस मध्ये संख्या दोनशे तीनशे. आमचं एवढं म्हणणं आहे की सामाजिक न्यायाच्या दृष्टीने ओबीसी आणि मराठा ही एस सी एस टीची बरोबरी नाही करू शकत. तीस ऑक्टोबरचा जो निर्णय आहे दोन हजार तेवीसचा आहे, दोन डिसेंबर दोन हजार बावीसला बार्टीची जाहिरात निघाली आणि ती एकतीस मार्च पर्यंत आवेदनपत्र सादर करण्याची दोन हजार तेवीसची अखेरची तारीख होती आणि अंतिम तारीख होती. राईट सर, मला एक सांगा की तुम्ही दोन हजार बावीसला दोन हजार पंचवीसचा नियम लागणार लावणार का? दोन हजार तेवीसचा नियम दोन हजार बावीसला लावू शकता? लागतो का? तुम्ही मोठे अधिकारी आहोत, कायदे कळतात तुम्हाला, तुम्ही रूल्स रेग्युलेशन बघताय. येस या नो मध्ये तुम्ही सांगा, नंतर आपण पुढची चर्चा करू.
निर्णयात काय बाबी नमूद आहे?
नाही नाही सर, सर मी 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 प्रश्न विचारलाय.
रिट्रोस्पेक्टिव्ह आहे नाही, रिट्रो रिट्रो
नाही सर, Is
येस मध्ये नो मध्ये.
सांगा, येस नो मध्ये सांगा.
तुम्ही ऑफिसर आहात, तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्या फक्त, येस या नो.
मला ते शासन निर्णय बघावे लागतील ना.
येस म्हणलंय बघ. नाही नाही सर, मी प्रश्न हे विचारलाय की मला दोन हजार तेवीस मध्ये आलेला निर्णय दोन हजार एकवीस बावीस मध्ये लागू होतो का? उत्तर येस या नो मध्ये द्या, स्पष्टीकरण देऊच नका सर.
मला शासन निर्णय बघावा लागेल. तो रेट्रोस्पेक्टिव्ह असेल का?
हा, ओके ओके
ठीक.
नाही, लागू होत
हा, सर सर
त्याच्यामध्ये नमूद काय बघावं लागेल ना.
नमूद काहीच नाही.
नमू ए ए कोणी बोलू नका.
सर, साधारणपणे जो नियम होतो तो नियम नियम झाल्यापासून पुढच्यासाठी लागू होतो साधारणपणे.
नाही नाही, जो लॉ थ्रू पुढं लागू होतो आणि पाठीमागं लागत नाही.
रात्री बाराच्या नंतर.
कोणताही कायदा जिथं अंमलात आला तिथून पुढं सुरू होतो.
सुप्रीम कोर्टाचे ते सायटेशन.
हा.
आणि या संदर्भात सुप्रीम कोर्टाची का आमची कोंडी का? त्या पोरांची संख्या जास्त आहे, आम्ही त्यांच्या नाही का निमेही नाही हो. ती संख्या मारायला बसलोत का आमची? आमच्या पोरांना हे नाही भेटलं ना, आणि हे पन्नास टक्के तर हे तुकडा भीक म्हणून घेणार नाही आम्ही. शासनाला सांगा की संविधानाने अनुच्छेद सोळा चार मध्ये आम्हाला आमची शैक्षणिक हित संवर्धनाची जबाबदारी घेतलेली आहे. हे केंद्र आणि राज्याची आहे, ती त्यांनी निभवावी ती जबाबदारी. माझी संविधानिक मागणी आहे. मी संविधानिक पद्धतीने उपोषणाला बसलोय. मला अजूनही खूप वेगवेगळे येतं, पण ते दोन आहे. तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा निर्णय दोन डिसेंबर दोन हजार बावीसच्या जाहिरातीवर लागू होत नाही, त्यामुळं त्या निर्णयाचा कुठलाही फरक पडू नये. दुसरी मागणी आहे, तीस ऑक्टोबरच्या निर्णयामधून बार्टी आणि टी आर टी वगळण्यात यावं. हे सरकार आमचा गेम कर करू पाहतंय काय की एस सी एस टीला मराठा, देशमुख आणि जमीनदारांसोबत आणि कारखानदारांसोबत आणून बसवते. आणि आमच्या नाही का अजूनही आता बोलणार नाही, माझ्या तोंडातून वेगळे शब्द येत आहेत. काय आमच्यातला किती आमच्या झोपडपट्ट्या आहेत हो. एखाद्या नाही का मराठ्यांची झोपडपट्टी दाखवा इथं, एखाद्या माळ्याची झोपडपट्टी दाखवा इथं. सरकारला म्हणावं रेल्वे स्टेशनच्या बाजूला गावाच्या कुसा बाहेर राहणारे आम्ही रेल्वे स्टेशनच्या बाजूला आलेले लोक आहोत आम्ही. तर एक लक्षात घ्या की सामाजिक आणि आर्थिक कुठलीही परिस्थिती आमची बदललेली नाही. त्यांच्या बरोबर आणण्याचा हे सरकार आणि असंविधानिक प्रयत्न करते. मी संविधानिक राईटसाठी लढतोय, मला माझे संविधानिक राईट्स द्या. जर त्याचं हनन होत असेल तर जीव द्यायला, जीव गेला तरी चालेल. धन्यवाद.
टाळ्या नका, टाळ्या नका.
ए.
बाजूचा.
आता आता काय करायला पाहिजे?
तुम्हाला विषय समजला ना सर?
आता मला माझे संविधानिक अधिकार देतो म्हणून मुख्यमंत्र्यांनी सांगावं की शंभर टक्के आधी हे तीस ऑक्टोबरचा निर्णय तुमच्यावर लागू होणार नाही.
ह्या विषयावर तुम्ही योग्य ते समोर हे बोलू. संपलं काम.
तुमच्यातील सातशे त्रेसष्ट पैकी पात्र विद्यार्थी, मी पात्र बोलतो, मी अपात्रतेची गोष्ट नाही करत, मी सरसगटचाही शब्द वापरलेला नाहीये. सातशे त्रेसष्ट पैकी पात्र जे विद्यार्थी आहेत, rules and regulation in BARTI, आणि बार्टीनी कोणाच्याही दबावात येऊन आपल्या जाहिरातीतले आणि आपल्या गाईडलाईन मधले फक्त दोनशेचा आकडा याच्यासाठीचा आहे, बाकीची तुमची कुठलीही गाईडलाईन्स तुम्ही बदलू नका. ॲज अ ती गाईडलाईन you जी सीच्या याच्यानुसार आहे, त्याच्यामुळे एक सुद्धा गाईडलाईन्स बदलली गेली आणि कोणाच्या दबावात येऊन बदलली गेली तर ते फार बार्टी म्हणजे तो निर्णय तुमचा आहे ते बदलण्यात येऊ नये सर. आमचं असं म्हणणं आहे की शंभर टक्के.